नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला कामारी येथे हजारो शेतकऱ्यांचा विरोध. कामारी येथे सातबारा वाचवा म्हणून शेतकऱ्यांची महाएल्गार सभा संपन्न. हिमायतनगर तालुक्यातील मौजे कामारी येथे दिनांक 24 ऑगस्ट रोजी विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाच्या धरणविरोधात महाएल्गार सभा आयोजित केली होती. त्या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी प्रल्हाद पाटील जगताप, अध्यक्ष, निम पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा व मुबारक तवर, प्रसिद्धी प्रमुख व संघटक सचिव यांनी कामारी येथील महाएल्गार सभेला उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोंडबाराव शिरफुले यांच्या अध्यक्षतेखाली ही शेतकऱ्यांची महाएल्गार सभा हिमायतनगर तालुक्यातील मौजे कामारी येथे दिनांक 24 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी या महाएल्गार सभेसाठी हजारो शेतकऱ्यांनी उपस्थिती लावून सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला कडाडून विरोध केला आहे.
जमीन आमच्या हक्काची. जय जवान, जय किसान. जान देंगे, जमीन नहीं देंगे. जान देंगे, जमीन नहीं देंगे.
नाही, प्रकल्प झाल्यानंतर या शेतकऱ्यांची काय दशा होईल ते विचार न केलेली बरं. अतिशय वाईट परिस्थिती इथे निर्माण होणार आहे. आता कुठेही प्रकल्प नाही, भिंत नाही, गेट नाही, तरी एवढं नुकसान जर होत असेल आणि भविष्यात जर हा सहस्त्रकुंड प्रकल्प तुम्ही जिथं बांधणार आहात तिथं पाणी अडल्यानंतर इथं काय परिस्थिती होणार आहे हे विचार न केलेलं बरं. फक्त नेत्या लोकांचं कसं आहे का लहान लहान कामात पैसे कमवण्यापेक्षा मोठ्या कामात 5 पिढ्याची बरोबरी करून टाकायची, 5 पिढ्याचं आर्थिक सिंचन करायचं, हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. आणि आमचं मत एक आहे की तुम्ही पैसे किती कमवा, परंतु आमच्या गरीब भोळ्या भाबड्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही कमवू नका, त्यांच्या रक्ताचं पाणी तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला हे आंदोलन अतिशय शांततेने राष्ट्रपिता महात्मा गांधीजीच्या मार्गाने, महात्मा गांधीजीच्या विचाराने आम्हाला हे आंदोलन लढायचं आहे. परंतु भगतसिंगाचे विचार सुद्धा आम्ही अंमलात आणणार आहोत, एवढं निश्चित जर कोणी आमचं ऐकणार नसेल तर. मी सांगितलं नाही, आम्ही भगतसिंगाच्या विचाराने हा लढा लढणार आहोत. शांततेने जर ऐकण्याचं नसेल तर भगतसिंगाचे विचार सांगायची कोणाला गरज नाही आहे. आम्ही जशाच तसं उत्तर देऊ, जे येतील त्यांच्या जे जसं वेळ येईल तसं आम्ही सामना करण्याची आमच्यात कुवत आहे, ताकद आहे. त्या धर्तीचे आम्ही युवकांची फळी या भागात उभारू आणि तेवढ्या धर्तीचं तेवढं आंदोलन आम्ही मोठं
मेरा नाम अमोल पाटिल कामारीकर, मैं किसान हूँ, कामारी तालुका हिमायतनगर जिला नांदेड़। जो सहस्त्रकुंड हाइड्रो पावर प्रोजेक्ट में जो बाधित होने वाला गांव है, मैं आपके माध्यम से गवर्नमेंट से इतना कहना चाहूँगा कि हम इस बांध के लिए एक इंच भी जमीन नहीं देने वाले हैं। और मेरा विखे पाटिल और सीएम साहब से सवाल है कि आप 10 टीएमसी पानी कहां पे रोकने वाले हैं? 10 टीएमसी पानी कोई मामूली पानी नहीं होता। कल बाढ़ आई, खाली 2 टीएमसी का पानी था, मेरा पूरा गांव चला गया था। इसमें 42 गांव जाने वाले हैं। हम गांधी जी को मानते हैं, मगर एक गाल पे खाएंगे तो दूसरा गाल आगे नहीं करेंगे, आपके गाल के नीचे जाल निकालेंगे, इतना हम आपको बताने वाले हैं। हम किसान हैं, बंजर जमीन को उपजाऊ बना सकते हैं। अगर आप हमें बंजर बनाने पे उतारू आए तो आप भी सोच लीजिए कि हम क्या कर सकते हैं। किसान है, किसान की ताकत आप देख सकते हैं। आज किसान कुछ क्या नहीं कर सकता। जो हम अन्न उगाते हैं उस पे आप खाना खा रहे हैं और आपकी उपजीविका चल रही है, इसलिए हमारी जमीन छीनने की कोशिश मत कीजिए। अगर हमारी जमीन छीनना ही आपका लक्ष्य है तो आप भी जरा अपने पीठ को तेल लगा के आइए, हम भी देखते हैं कैसी जमीन लेते हैं आप हमारी। वही हमारी डिमांड है, हमको पानी भिगाने के लिए चाहिए, हमें डुबाने के लिए नहीं चाहिए। आप छोटे छोटे केटीवेयर बनाइए, कोल्हापुरी बांध बनाइए और नदी में पानी रखिए। या हाइड्रो पावर प्रोजेक्ट करके आप क्या करना चाहे? आप देख सकते हैं इतनी उपजाऊ जमीन है जिले में या मराठवाड़ा में कहीं पे भी नहीं है। आज तक जहां जहां बांध बना है वहां बंजर जमीन और जो अपने माउंटेन है वो एरिया में बांध बना है, मगर इतनी सुपीक और उपजाऊ जमीन पे बांध हम नहीं बनने देंगे। इसका शासन से हमारा अनुरोध है, हम हमारा अंत मत देखिए।